ऑडी तर बघा ना काय दिसतीये भारी यार. हिला ओळखता का तुम्ही?
कोणी बोलवलंय?
हा,
प्रॉपर वाले बनवून आलेत. मी गिफ्ट दिलंय ह्याला आणि खेळायला लागले.
नमस्कार मित्रांनो, डायरेक्ट स्वागत तुमचं बाहेरनं केलं आहे. तर मुद्द्याचं असं आहे की परवा ढवळा जेवण झालंय आणि मी आज लगेच माझ्या बायकोला भेटायला चाललो. ॲक्च्युली भेटायचं कसं कारण आपलं फक्त कारण लागतं. तर माझ्या मेहुण्याचा बड्डे आणि त्याचा बड्डे म्हणून चाललो आहे तिला भेटायला. दाखवतो आजचा प्रवास तुम्हाला कसा आहे कसा नाही. मेहुण्याचा बड्डे, आता मेहुण्याला पण तुम्ही बऱ्यापैकी ओळखायला लागलाय, त्याला पण विश करा कमेंट्समध्ये. खरं सुख काय माहितीये का, CNG वरती गर्दी नाही ना, ते खरं सुख आहे. एवढं लवकर बाई CNG भरून झाली, इतका आनंद वाटला ना मला, काय सांगू तुम्हाला. ऑडी तर बघा ना काय दिसतीये भारी यार, काय सेक्सी दिसतीये ना. A4 आहे पण तिला मॉडीफाय त्यांनी केले, जर जुनीच गाडी आहे म्हणा, पण काय त्याने मॉडीफाय वगैरे केले ना, काय भारी दिसते यार. नाद नाद असलं भारी भारी वाटतं ना बघायला. मी तिच्याच पाठीमागे मगाचपासून. हे बघा मित्रांनो, बाई आपली गाडीत ना साधे असून आपण हिला ओव्हरटेक केलं जातं थोड्या वेळापूर्वी. आता म्हणलं जा बाई तुला गाडी, ह्या गाडीला बघायला भारी वाटतं. आणि आरशात पण गाडी एवढी मस्त दिसते नाही आता येताना. आणि ते लाईट दिसतात लय भारी दिसतात. आणि तो सिम्बॉल एक नंबर बाई, लक्झरियस गाडी. आपण पण काहीतरी घेऊ यार, ते दिवस येतील लवकर. तुमच्यासोबत असं होतं का की भाई ज्या टोलला थांबतो ना मी त्या टोललाच गर्दी असते, बाकी सगळ्या गाड्या सपासप सपासप चालल्यात बघा आता. आणि मी ह्या ट्रकच्या पाठीमागे अडकलोय. मला वाटलं भाई एक ट्रक हे पटकीर्ण होईल. किती वेळ झालं मी थांबलोय बघा, यातनं गाड्या सपासप सपासप चालल्यात. काय नशीब आहे माझा यार. मी येऊन थांबलोय बघा, अजून अजून आले. मी तिच्या घराच्या खाली आहे, तर म्हटलं केक घेऊन येऊ आणि मग डायरेक्ट वर जाऊ. तर तिला माहित नाही मी ब्लॉग बनवतोय. हिला ओळखता का तुम्ही? हिला बघितलं का तुम्ही कुठे?
खाली तर घ्या.
ही कोण माझ्या ब्लॉग मध्ये ते माहित नाहीये.
आम्ही कानात बिनात काय नाही घातलं तरी झाले.
ठीक आहे ये. हा बस का, खाली घेतलं मी.
आणि हे कोण आलंय? कोणी बोलवलंय?
हा
गजब बेइज्जती है।
हिच्यासाठी, हिला वाटतं हिच्यासाठी आलोय मी. मेहुण्यासाठी आलोय, एकुलता एक लाडका मेहुणा आहे माझा, त्यासाठी आलोय.
मग काय तर बायकोसाठी येत पण नाही.
हिच्यासाठी कोण येणार आहे?
घेताय का आतमध्ये?
<laughs>
घेऊ का आत?
येणार आहेस का?
घ्या ना.
बस. मित्रांनो, शर्ट मी बोललोच नाही कसा दिसतोय सांगा तुम्ही, नंतर उतरल्यावर मी तुम्हाला दाखवेल.
नाही खरंच छान दिसतोय.
असं गोरा दिसतो मी.
बघा म्हणजे बायको किती नोटीस करते नवऱ्याला. आल्या आल्या म्हटले कलर काय छान दिसतोय.
येस, तर आता आम्ही केक घेतो.
आणि मला इग्नोर करा, मी माहेर असली की सगळ्यात भिकारी अवस्थेत असते.
<laughs> एकदम
त्यामुळे मला भारी वाटते माझा नवरा आला.
मेहुण्यासाठी आलो बाबा, तू काय एवढं खुश होते?
असू दे, येऊ दे ना, कोणासाठी काही आहे ना, मी नवऱ्याला भेटली त्यातच मी खुश आहे.
<laughs> तर आता केक घेतो आम्ही. आमच्याकडे तीनच ऑप्शन केकचे राव. काय आहे हिरोशेलचं गाव? हा
रिजलीचं नाव नाही, 4 केक गेले तर.
<laughs>
अरे आज ग्रहण आहे ना, त्यामुळे मग लोक सकाळीच बर्थडे सेलिब्रेट करतात.
बर. आणि लुक कसा आहे बघा आता, प्रॉपर दिसतोय का तुम्हाला? छान दिसतोय, दाखव ग.
ते पाटील आहेत बोरचे.
ते बोरचे पाटील आहेत, हा गवळी.
फुल प्रॉपर वाले बनवून आल्यात.
बघा, ह्या तीन पेक्षा मी म्हणत होतो हा खालचा घेऊन जा केक गणूला, त्याचं आज पण लग्न झालं नाही.
आम्हाला घराच्याच बाहेर काढले.
अवघड आहे.
तो कशाला बाहेर येतो?
तू कुठे आहे?
पडला असेल घरातच कुठेतरी.
घरात कुठं? वर एक खाली आहे.
खालीच आहे, हॉलमध्येच होता म्हणून तुम्हाला यायला इतकं. मित्रांनो, मी इतकी भावापासून लपत लपत आली आहे ना, एक तर त्याचं इतकं लक्ष असतं ना, कुठे चालल्यास कुठे चालल्यास.
लय लय.
आणि फायनली आम्ही आमच्या घराच्या इथं आलोय.
आणि आता इथं घराच्या इथे पण आम्ही कॉन्फिडेंटली ब्लॉग बनवायला लागलोय.
येस, हा आता जरा कॉन्फिडंट आहे.
मागच्या वेळी जरा घाबरत घाबरत होतो.
आता भावाचे रिॲक्शन दाखवतो. केक घेतलाय, अजून बरंच काय काय सामान पण घेऊन आलोय आम्ही.
हे जरा ढोळा जेवणचं सामान जे होतं एक्स्ट्रा.
हा, कारण निम्म्याच्या वर कंटेंट मी शूटच करते, रेकॉर्डिंग बटनचं बंद नाही दाखव.
माझा पोचा दाखवून. वाढदिवस शुभेच्छा.
कसं काय आलं?
तुला माहित होतं का?
नव्हतं.
म्हणजे
मी गेलो कोणी सांगितलं काय? आत्ताच आले की.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
चला,
अरे सगळं तुझ्यासाठी चाललंय. एवढा एवढा गिफ्ट घेऊन आलोय मी.
भरपूर गिफ्ट आहे. आणि हा माझा भाऊ आहे ज्याचा आज बर्थडे आणि राजचा पण बर्थडे. तो समोरच्या घरात राहतो. ह्या कपड्यांच्या मागे जे घर आहे तिथं मामा राहिलाय आमचा.
दोघांचा एकत्र बर्थडे करायचा.
दोघांचा.
चॉकलेटी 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 माणसांनी चॉकलेटी ड्रेस घातलेला आहे.
येस. ए चॉकलेटी नाही, मी पांढरे, हे चॉकलेटी.
ये चल चल. तर मॅचिंग कसं वाटतंय सांगा, कमेंट करून सांगा.
माझा ड्रेस पण कसा आहे नक्की सांगा कमेंट्स मध्ये.
हिचा बर्थडेचाच ड्रेस आहे, माझा नवीन आहे.
पण अजून बर्थडेचा व्लॉग माझा पडलाच नाहीये, त्यामुळे मी आता दाखवतेय.
हो, म्हणजे आता पडला असेल, हा येईपर्यंत पडलाच असणार तोपर्यंत.
हा येईपर्यंत पडला असेल, पण तोपर्यंत नव्हता पडला, त्यामुळे माझा बर्थडेचा व्लॉग पण बघा.
ठीक आहे, तोपर्यंत पण ते कन्फ्युज होतील तोपर्यंत पडला की नाही पडला.
<laughs> विचार, शोधा शोधा, चॅलेंज.
ठीक आहे, मग आता जायचं राजच्या घरी, म्हणजे हिच्या मामाच्या घरी जाऊन दोघांचा बर्थडे एकत्र करायचा आहे.
हा, मग आता आपण तिकडे निघालोय मामीच्या इकडे. आता परत अगेन मामीच्या इकडे आम्हाला जास्त रेकॉर्ड असं प्रॉपर बोलून करता येणार नाही, फक्त क्लिप्स असतील.
नुसतं घेतो.
आणि भावाला आम्ही बर्थडे गिफ्ट म्हणून ड्रेस घेतलाय, तो पण कसा दिसतोय सांगा.
हो सांगा.
त्याला आत्ताच घालायला लावलाय आम्ही, ट्रायल करायला लावलाय. मग बघूया तो कसा वाटतोय. कानातलं माझ्याकडे माहेरी आलं ना की लय सामान इकडे तिकडे होत जातं. आता कानातलं माझ्याकडे नाही, मामाच्या पोरीकडनं घेणार आहे.
बास किती बडबडती, बास बास, थकती क्यों नहीं हो?
करताल की कट नाही थकते बात करणे. मित्रांनो, तर आता आम्ही मामीच्या घरी आलोय आणि बघा ह्या पोराचा बर्थडे
आंखें मल के मैंने देखी है सुबह.
आणि तो लाजायला लागला आता. हा, असं विसर कर जरा, काहीतरी कर. कसं वाटतंय तुला आज बर्थडे? तर लाजायला लागला ग. जाऊ दे, आता बर्थडे एन्जॉय करा. आणि सगळी पोरं बिरं सगळी लय जण आले ते. ही बघा, ही सगळी आमच्या घरातली. आता नीट vlog मध्ये इंट्रोड्यूस करते. ही माझी मामी, ही माझी मामी, ही माझी मामी आणि ही मम्मी. चला आता डायरेक्ट बर्थडे बघूया.
Happy birthday, happy birthday, happy birthday dear Shivraj, happy birthday to you. अरे नाचा की.
स्टार्ट केलाय का? मित्रांनो, गिफ्ट कोणाचं आहे ती तुम्हाला दाखवते आणि खेळतोय कोणती.
गाईज, मी गिफ्ट दिलंय ह्याला आणि खेळायला लागलेत हे दोघं.
ते बघा, ही बारकी खेळायला लागल्या ते दोघं.
कंट्रोल अवघड आहे.
दादा.
थांब, थांब.
कुठं आहे? होय. होय. दाजी,
गणू कसं करायचं?
दूर चालू करा.
हा.
ही बघा गिफ्ट वाला पोरग बिचार आणि खेळणारी बघा.
अरे लक्ष देत नाही. जरा.
बाद झालं, बाद झालं. शंभू हळू हं.
अबे शंभू. थांब. बंद, हा, दूर बंद झालं ना?
आणि 100 कोणी दिलं? कोणी दिलं?
थांब, इकडं आण आधी तिला.
आरतीला 500, छकुली आणि ती 100 सॉरी, मला त्यातलं दे.
हा.
अग बर्थडे त्याचा आणि तू माग.
रक्षाबंधनला मला, अगं मला रक्षाबंधनला त्यानं दिलेलंच नाही.
बर्थडेचं
अशा बहिणी असतात बघा.
रक्षाबंधनचं गिफ्ट
त्याचा बर्थडेला पैसे आले ती म्हणत्या मला त्यातला 100 रुपये दे. म्हणजे काय म्हणावं हे?
नाही, मला रक्षाबंधनला त्यानं गिफ्ट दिलं नाही.
छकुली, तिचं तर बर्थडेला गिफ्ट असणार आहे.
होय, हे छानच आहे. कलर लय भारी घेतलाय मामी.
कुणाला? हा.
बर्थडेचं गिफ्ट घे रे.
घे रे, घे रे,
अरे घे घे घे. नाटक नाटक करतो का? लहानपण आहेस काय?
घे रे.
घे घे. अरे खरंच बर्थडेचं गिफ्ट आहे.
आहे की शर्ट.
अरे हे वेगळे आहे, हे बर्थडेचे.
हा
टाइमपास करत होतो आम्ही. ते मन पैसे स्वतःच म्हणतात.
हा, पैसे
Thank you so much. असंच रोज माझा बर्थडे पाहिजे.
आले पण. हा,
तर मित्रांनो, झाला मेहुण्याचा बर्थडे पण झालेला आहे
आणि ह्याचा बर्थडे कधीच मोठ्या माणसांसारखं होत नाही. कायम त्यासोबत माझ्या भावाचं एक छोटं पोरगा असतं त्याच्यासारखं.
आणि सगळे चिल्लर पार्टी असते.
हा, सगळी चिल्लर पार्टी असते बर्थडेला.
शेवटी आप तुम्हाला माहिती आहे काय, व्हिडिओ आवडल्यास लाईक, अरे ऋषालचा हात कुठे गेला? <laughs> लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि
आणि आणि आणि आणि आमचा हार्ट पहिला याच्यात होणार आहे.
आणि सबस्क्राईब करा आणि माझा व्लॉग बघा.
सबस्क्राईब करा.
तुझा व्लॉग
हा.
म्हणजे माझा व्हिडिओचा बर्थडेचा.
बर्थडेचा तो शेवटला सांगतोय.
येस, की बर्थडेचा ब्लॉग बघा बघणाऱ्या माणसांनी.
<laughs>
हा, चला, Bye bye.
चला आता बाय बाय.